भाजपमधील काही नेत्यांनी काँग्रेससह पक्षातील बंडखोरांशी सलगी केल्याच्या कारणावरून शनिवारी कोअर कमिटीच्या बैठकीत गरमागरमी झाली. काही नेत्यांनी खासदार संजय पाटील यांचं नाव न घेता उठसूट विरोधकांना मिठ्या मारणं योग्य नाही याकडे लक्ष वेधलं. जतमध्ये आमदार विलासराव जगताप यांच्या विरोधात मोट बांधणाऱ्यांना जागा दाखवण्याची मागणी करण्यात आली. खासदार पाटील यांनी बेरजेच्या आणि गणिताचा हिशेब मांडताना विरोधाचा आवाज तीक्ष्ण होईल याची खबरदारी घेतली. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षातील खदखद आता बाहेर पडू लागल्याचं या बैठकीत स्पष्ट झालं. जिल्हा नियोजन बैठकीनंतर पालकमंत्री सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीत भाजपची कोअर कमिटी बैठक झाली. आपलीच माणसं आपलाच गेम करीत असतील तर आपचे मार्ग वेगळे असतील असा इशारा दिला गेला. काहींनी खासदार आणि आमदारांच्या कार्यपद्धतीवरती नाराजी व्यक्त करताना स्थानिक राजकारणात विरोधी पक्षातील लोकांना गोंजारलं जात असल्याबद्दल तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करण्यात आली. गोपीचंद पडळकर यांनी थेट पक्षविरोधी भूमिका घेतली आहे असं असताना पक्षातील काही लोकांना ते भेटतात, ताकद देतात याकडे लक्ष वेधण्यात आलं. विशेषतः जतमधील या कार्यपद्धतीवरती चर्चा झाली. खासदार आणि आमदारांविरुद्ध उघड बंड करणाऱ्यांचा यावेळी बंदोबस्त करावा अशी थेट मागणी करण्यात आली.